समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. कोल्हापूर पुणे वंदेभारत रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. पहिल्यांदाच सांगलीला वंदेभारत सारख्या सेमी बुलेट ट्रेनचा थांबा मिळाल्याने सांगलीकरांच्या मध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून या सेमी बुलेट ट्रेनचा थांबा सांगली येथे मिळाल्याने सांगलीचे नागरिक, प्रवासी व विद्यार्थ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. कोल्हापूर ते पुणे या वंदेभारत रेल्वेचे सांगलीत मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ही रेल्वे गाडी पुढे पुण्याला रवाना झाली आहे. या रेल्वेमुळे केवळ चार तासात सांगलीहून पुण्याला पोहोचता येत असल्यामुळे सांगलीकर मंडळींनी या गाडीचे मोठ्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात बँड बाजासह स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या गाडीला हिरवा झेंडा दाखवला. हा कार्यक्रम शेकडो लोकांनी सांगलीच्या रेल्वे स्टेशनवर पाहिला. त्यानंतर कोल्हापूरहून वंदेभारत रेल्वे पुण्याला रवाना झाली. ही गाडी कोल्हापूर, सांगली, किर्लोस्करवाडी, कराड, सातारा आणि पुणे अशी धावणार असून आज या वाहतूक सेवेला मोठ्या दिमाखात प्रारंभ झाला आहे. सांगलीसारख्या छोट्या स्टेशनवर वंदेभारत ट्रेन थांबणार असल्यामुळे या परिसरातील व्यापारी, नोकरवर्ग यांना पुण्याला ये जा करण्यासाठी एक वेगवान साधन या सेमी बुलेट ट्रेनमुळे उपलब्ध झाल्याने प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच सांगलीची प्रसिद्ध हळद, बेदाना, गूळ या कृषी उत्पादनांच्या व्यापाराला या रेल्वेमुळे अधिक चालना मिळणार असल्यामुळे व्यापारी वर्ग सांगलीला प्राधान्य देईल अशी भावना येथील नागरिक व्यक्त करत आहेत. वंदेभारत रेल्वेचे सांगलीत स्वागत करण्यासाठी सांगलीचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, नीता केळकर, शेखर इनामदार, पप्पू डोंगरे, स्वाती शिंदे, भारती दिगडे तसेच भाजपाचे अन्य पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते.
मी विवेक कुमार, ट्रान्सपोर्टेशन इन्स्पेक्टर आहे रेल्वेमध्ये. ते वंदेभारत एक्सप्रेस आजपासून आज इनॉग्रेशन होते, आज चालू झाले. हुबली से पुणे आणि कोल्हापूर पुणे, तीन दिवस हुबली पुणे आहे आणि तीन दिवस कोल्हापूर पुणे आहे. ते मोदीजीचे फार मोठी संकल्पना आहेत ते रेल्वेचे विकास करायचे. त्याचे क्रम में ते गाडी वंदेभारत आपल्याकडे बरेच दिवस डिमांड होते, पश्चिम महाराष्ट्राला गाडी नाही होते. ते लोकल खासदार, आमदार आपले मिरजचे आहेत, खाडे साहेब आहेत, सांगले कोल्हापूरचे गाड महाडिक साहेब आहेत, त्यांचे डिमांड बरेच दिवस होते प्रधानमंत्रीला, ते प्रधानमंत्री स्वीकार केली. आता आणि दिले वंदे भारत दिलेला आहे. तीन दिवस कोल्हापूर, तीन दिवस हुबली आणि भविष्यामध्ये अजून देणार आहे काहीतरी पश्चिम महाराष्ट्राला. त्यासाठी मी सगळे रेल्वे कर्मचारीतर्फे प्रधानमंत्रीचा आभार मानतो आणि सांगलीकडचे पण आभार मानतो, जसं सहकार्य केला आणि गाडी सफल झाली इनॉग्रेशन आज.
सांगलीमध्ये अनेक वर्षाची आमची मागणी आहे वंदे भारत ही आता आम्हाला ही सेमी बुलेट ट्रेन आज चालू होती, हा ऐतिहासिक निर्णय आहे. यासाठी आम्ही अनेकदा पारी खूप पाठपुरावा केला आहे. मधल्या काळात एकच ट्रेन दिली होती जी मिरजवरनं कोल्हापूरला जाऊन परत कोल्हापूर आणि हुबळी. शेवटी आम्ही त्याच्यासाठी वरतीपर्यंत भांडण केलं आणि सांगितलं की आम्हाला सांगलीला आणि कुर्लस्कवाडीला स्टॉप मिळाला पाहिजे. देवेंद्रजी फडणवीस यांना सांगून आम्ही वैष्णव, अश्विनी वैष्णव, चंद्रकांत दादा या सगळ्यांच्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे. आणि आम्ही सांगलीतल्या आमच्या हळद बेदाणा, आमच्या सांगलीचा गडर आहे आणि एक ट्रॅव्हल उद्योग उद्योजक, डॉक्टर्स, इंजिनियर्स यांना हे जायला खूप चांगली ट्रेन चार तासात आम्ही पुण्याला जाणार आहे. हा इथून सांगलीतनं जे शिक्षण घेणार आहेत, इंजिनिअरिंग कॉलेजचे जे विद्यार्थी आहेत, आज सगळेजण स्वागताला निर्धार फाउंडेशनपासून इनर व्हील, आमच्या जेवढ्या महिला मंडळ असतील, आमचे सर्व माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी आज इथं आले आणि त्याचा मला खूप अभिमान आहे की आमच्या बोलवण्याला सर्व शाळा सुट्टी असताना सुद्धा आमची चिमुकली बालकं वेगवेगळ्या वेश वेशात, शिवाजी महाराजांच्या जिजाऊच्या वेशात इथं आली. आमच्या आयुक्तांनी पण ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, आमदार सुधीर दादा आणि आमचे सर्व पदाधिकारी आज इथं आले, याचा मला खूप आनंद वाटतोय. आणि एक आमच्या घरचंच लग्न, आज त्या लग्नामध्ये आमची एक ट्रेन ही पाहुणी आली. आम्ही त्या मोटरमन ड्रायव्हरचे सत्कार पण केले, ट्रेनला ओवाळलं, त्याला नारळ वाढवला आणि एक सांगलीची परंपरा आम्ही जपली, याचा आम्हाला अभिमान आहे.
कोल्हापूर ते पुणे वंदे भारतची सुरुवात सांगलीतून झाली. नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आज देशामध्ये चार तासात पुण्यात जायचं, भविष्यामध्ये सांगली आणि पुणे हे जवळ आणण्याचं काम आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सांगलीकरांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.